आमच्या विरोधकांना पोडदुखी होत आहे त्यामुळे आमच्या चांगल्या योजनेवर टीका करत आहेत लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी योजना असून अशा अनेक योजना आमच्या सरकारने काढल्या आहेत या वादाची बातमी काल्पनिक असू शकते माहितीत कुठेही वाद नाही माहिती एकदम घट्ट आहे माहिती आम्ही तिन्ही पक्षाच्या निर्णयाने काम करतो नवाब मलिक हे आमचे आधीपासूनच सहकार्य आहे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावर निवडणूक जिंकली आहे नवाब मलिक घड्याळ चिन्हाचे वापर करणे काही आश्चर्यकारक गोष्ट नाही सकाळच्या साडेनऊच्या भुंग्याला मी उत्तर देत नाही लाडकी बहीण एवढी सुंदर योजना असून सुद्धा विरोधक त्यांच्यावर मोठे टीका करत आहेत लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आले तर लवकर पैसे काढा नाहीतर सरकार पैसे परत घेणार अशी खोचक टीका सुप्र सोडली ज्यांना पोटदुखी झाली असेल तेच अशी आमच्या चांगली योजनाची टीका करतात लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी योजना आहे ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे यशस्वी करून दाखवू ही आमची खात्री आहे आमचा वादा आहे अजितदादांचा वादा आहे मी एवढंच म्हणेल की जे काही योजना लोकांना दिली आहे ते चांगली योजना आहे फक्त आमच्या लाडकी बहीणच नव्हे शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहे तरुणांच्यासाठी आमच्या लाडका भावांच्यासाठी योजना आहे आणि एकंदर महाराष्ट्राचा समतोल विकास झाला पाहिजे या सुद्धा मागच्या बजेटमध्ये बिलकुल त्याच्यामध्ये काळजी घेतली गेली आहे मला आमच्या विरोधकांना एवढंच म्हणायचं आहे की ठीक आहे टीका करणं हे तुमच्या काम आहे पण महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे महाराष्ट्राची वाटचालमध्ये सगळ्यांनी साथ दिला पाहिजे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे एका नवाब मलिक यांनी फेसबुकवर ट्विट करले आणि त्याच्यामध्ये घड्याळाचं चिन्ह दाखवलं आहे तर नवाब मलिक हे राष्ट्रवादी आले नवाब मलिक आमचे पहिल्यापासून सहकारी आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आमचे ते सहकारी त्यामुळे नवाब मलिक ते मंत्रीही होते तर नवाब मलिक यांनी घड्याळाचा वापर करणं ही काही त्यामध्ये आश्चर्याची गोष्ट नाही एका फायलीवरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये वाद झालेली माहिती काय आता कॅबिनेटच्या आत काही घडलेली गोष्ट तुम्हाला आम्हाला कसा माहीत पडेल हे काल्पनिक काही समाचार पण असू शकते आता आले तुम्ही काही विचारतात पण मला असं वाटत नाही महायुती घट्ट आहे सगळे एकमेकांच्या सोबत काम करत आहे आणि काम करत असताना आप आपले विचार मांडण्याच्या सगळ्यांना अधिकार आहे पण शेवटी जो सरकारचा निर्णय असतो ते सगळ्यांचा निर्णय असतो सगळ्या आमच्या पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या सरकारचा हा निर्णय आहे सर आपले संजय राऊत यांनी टीका केली की अजित पवार हे राजकारणामध्ये फिट नाही अनफिट आहेत सकाळी साडेनऊच्या भोंग्याला मी उत्तर देत नाही सर अजित संजय राऊत म्हणतात की हे सरकार आहे तीन टोळ्यांची गँग अंडरवर्डची एकत्र सत्ता आहे असे म्हणतात संजय राऊत अंडरग्राऊंड म्हणतात सकाळच्या साडेनऊच्या भोंग्याला उत्तर द्यायचं नाही